महाज्योती, TRTI, त्यानंतर बार्टी आणि सारथी तर यांच्यामार्फत जी CET परीक्षा विविध कोर्सेस आणि विविध योजनांकरता घेण्यात येणार आहे याचा अभ्यासक्रम नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आहे. आपल्या चॅनलच्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील ही PDF file प्रसिद्ध करण्यात आली आहे.
तर अशा प्रकारे TRTI, barti, mahajyoti आणि सारथी अंतर्गत जी CET परीक्षा घेण्यात येणार आहे तर प्रत्येक योजनेकरता पाहू शकता की केंद्रीय लोकसेवा, UPSC नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण दिल्ली महाराष्ट्रकरता एकूण 100 गुणांची परीक्षा घेतली जाईल. एकूण 100 प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक विषयानुसार जे काय काय येणार आहे या संदर्भात डिटेल सिलेबस प्रत्येक योजनेनुसार देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या योजनेकरता अर्ज केला आहात त्याचा सिलेबस पाहून घ्यायचा आहे. सदरची परीक्षा किती तासांची असेल याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, CET ही ऑनलाईन असणार आहे, यासाठी नकारात्मक गुण नसणार आहेत आणि प्रत्येक CET नुसार हा अभ्यासक्रम वेगवेगळा आहे. तर अशा प्रकारे इथे दिव्यांग उमेदवारांसाठी लेखनिक जर घ्यायचा असेल तसे हमीपत्र वगैरे देण्यात आले आहे.
सदरची परीक्षा ऑनलाईन होणार आहे. तर या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती, परीक्षेचं वेळापत्रक असेल, त्यानंतर हॉल तिकीट असेल, याची परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.